मराठा. अरे आरक्षण आमच्या हक्काचं, म्हणून दादा तू मागे बढो. शूरावंदे शूरांची गाथा वाचे मी बावळा. अरे शूरावंदे शूरांची गाथा वाचे मी बावळा. अरे कांदाना भाकर खाऊन लढला शिवबाचा मावळा.
आता झालाच नाही कोणी, आता होणार नाही कोणी जगिया कोणी. आता झालाच नाही कोणी, आता होणार नाही कोणी जगिया कोणी.
शूरावंदे शूरांची गाथा वाचे मी बावळा.
वाचे मी बावळा, वाचे मी बावळा.
ए शूरावंदे शूरांची गाथा वाचे मी बावळा.
वाचे मी बावळा, वाचे मी बावळा.
अरे कांदाना भाकर खाऊन लढला
शिवबाचा मावळा. आता झालाच नाही कोणी, आता होणार नाही कोणी जगिया कोणी. आता झालाच नाही कोणी, आता होणार नाही कोणी जगिया कोणी.
शिवबाचे ते वीर मावळे, शिवबाचे ते वीर मावळे, एका एक चढ,
एकावर एक चढ, एकावर एक चढ.
शिवबाचे ते वीर मावळे, एका एक चढ,
एकावर एक चढ, एकावर एक चढ.
अरे शीण उडलं तरी बाजी प्रभूचं
वैर्याशी लढलं धड. आता झालाच नाही कोणी, आता होणार नाही कोणी जगिया कोणी. आता झालाच नाही कोणी, आता होणार नाही कोणी जगिया कोणी.
शूरांची गाथा वाचे मी बावळा.
वाचे मी बावळा, वाचे मी बावळा.
शूरांची गाथा वाचे मी बावळा.
वाचे मी बावळा, वाचे मी बावळा.
अरे कांदान भाकर खाऊन लढला
शिवबाचा मावळा. आता झालाच नाही कोणी, आता होणार नाही कोणी जगिया कोणी. आता झालाच नाही कोणी, आता होणार नाही कोणी जगिया कोणी.
उरी पेटला तानाजी ऐकून फरमान शिवबाच,
फरमान शिवबाच, फरमान शिवबाच.
ए उरी पेटला तानाजी ऐकून फरमान शिवबाच,
फरमान शिवबाच, फरमान शिवबाच.
आधी कोंढाण्याचं लावील गेलं.
मग माझ्या रायबाच.
असा झालाच
नाही कोणी, आता होणार नाही कोणी जगिया कोणी, आता झालाच नाही कोणी, आता होणार नाही कोणी जगिया कोणी.
संताजी धनाजी यांची ऐका घडली खरी कहाणी,
घडली खरी कहाणी, घडली खरी कहाणी.
अरे जळी स्थळी सगळ्या ठिकाणी ते औरंगजेब बादशाला मराठे दिसत होते. रात्री डचकून उठत होता, त्याला आवाज जात होता, काय हुजूर मराठे आले. आणि तशीच काही जी अवस्था आज झालेली आहे, इथं धडकी भरायला लागली आहे. दादा जोपर्यंत पडलेले आहे तोपर्यंत ठीक आहे, दादा फक्त ह्या काण्याच्या त्या काण्याला झाले तरी धडकी भरते. काय हुजूर मराठे आले. संताजी धनाजी यांची ऐका घडली खरी कहाणी,
घडली खरी कहाणी, घडली खरी कहाणी.
आणि तुम्हाला सांगतो, मी मागच्या आठवड्यात बीडकडे कार्यक्रमाला गेलेलो होतो, बीडला, आणि तिकडनं कार्यक्रमावर येत होतो. संपूर्ण अंतरवालीपासून लागलेले जे बॅनर होते, इतके बॅनर होते, इतके बॅनर होते, म्हणजे मी संपूर्ण संयोजन समितीच्या दादांच्या पाठीमागं असलेल्या सर्व त्यांचे जे खास सगळं सांभाळतात, हे सगळं एकदा जोरदार टाळ्या आमच्या बांधवांसाठी झाल्या पाहिजे. निस्वार्थ रीतीने लढणारे याला म्हणतात आणि समाजासाठी काहीतरी देणं लागतात म्हणून करतात आहे. अरे असं म्हणतात की फुर्सत तो मुझे भी थी देश के लिए, फुर्सत तो मुझे भी थी देश के लिए, लेकिन पेट भर गया तो मुझे नींद आ गई. पोट भरलेले तरी झोपलेले आहेत, यांचं पोट रिकामं आहे. आज ते पोट तिडकीनं आपल्या लेकरा बाळांच्या भविष्यासाठी इथं जमलेले आहेत. म्हणून आपल्याला मनोज दादांचा शब्द ना शब्द झेलायचा आहे. संताजी धनाजी यांची ऐका घडली खरी कहाणी,
घडली खरी कहाणी, घडली खरी कहाणी.
नाव ऐकता वैऱ्यांचे घोडे
पित नव्हते हो पाणी. आता झालाच नाही कोणी, आता होणार नाही कोणी जगिया कोणी, आता झालाच नाही कोणी, आता होणार नाही कोणी जगिया कोणी.
इतिहासाची नोंद घेतली, इतिहासाची नोंद घेतली नाही सरदार कवाजी,
नाही सरदार कवाजी, नाही सरदार कवाजी.
विठ्ठल सांगे होते जीवाची
म्हणून वाचले शिवाजी. आता झालाच नाही कोणी, आता होणार नाही कोणी जगिया कोणी. आता झालाच नाही कोणी, आता होणार नाही कोणी जगिया कोणी. आता झालाच नाही कोणी, आता होणार नाही कोणी जगिया कोणी.
शूराबंदी
शूरांची गाथा वाचे मी बावळा, वाचे मी बावळा, वाचे मी बावळा.
शूरांची गाथा वाचे मी बावळा,
वाचे मी बावळा, वाचे मी बावळा.
कांदा भाकर खाऊन लढला
शिवबाचा मावळा. आता झालाच नाही कोणी, आता होणार नाही कोणी जगिया कोणी. आता झालाच नाही कोणी, आता होणार नाही कोणी जगिया कोणी.
महेश काळे आणि रमेश काळे, महेश काळे, राजेश काळे यांना विनंती, आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाजूला जो पुतळा आहे त्या पुतळ्याच्या ठिकाणी जायचं आहे. महेश काळे आणि रमेश काळे, महेश काळे, राजेश काळे यांना विनंती आहे की आपण छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या बाजूला आपण जावं अशी विनंती आहे.
सांगतो सांगतो सांगतो. काल ना सूचना आलेली आहे की तुमचा इन्स्टा ID म्हणजे माझा इन्स्टा ID सांगा म्हणून सांगायला सांगतोय. शाहीर स्वप्नील डुंबरे सोशल मीडियाच्या सगळ्या प्लॅटफॉर्मवरती आम्ही आहोत. शाहीर स्वप्नील डुंबरे, कुठेही कार्यक्रम असला तर नक्कीच संपर्क करा. मनोज दादांसाठी कधीही कार्यक्रमाला आजपर्यंत नाही म्हटलेलं नाही आणि 5 तास, 5.5 तास, 6 तासापर्यंत नॉनस्टॉप कार्यक्रम केलेले आहेत. कशासाठी केले तर तुम्हाला आम्हाला आपल्या पुढच्या पिढ्या घडवायच्या आहेत, यासाठी करायचं आहे. आजचा जो संघर्ष आहे हा संघर्ष तुमच्या आजच्या सगळ्यांसाठी आहे, तो आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी आहे आणि त्याला न्याय कोण देऊ शकतो तर मनोज दादा देऊ शकतात. म्हणून त्यांचा शब्द न शब्द आपल्याला झेलायचा आहे. सगळ्यांनी खाली बसायचं आहे. आता इथून पुढे मला दादांनी सांगितलंय, हे बघा, एक फार सुंदर गोष्ट आहे, ती गोष्ट सांगतो आणि मग या गीताकडे येतो. एकदा एक पक्षी विकणारा असतो, पक्षी विकणारा एक 5-50 पक्षी त्यांना पुढे ठेवलेले असतात आणि त्या पक्षी विकणाऱ्याकडनं एक माणूस येतो आणि सांगतो की तुम्ही ते पक्षी केवढ्याला दिले, तर तो सांगतो की 50 रुपयाला एक पक्षी दिला. पण त्यांनी बघितलं, मग त्याने सांगितलं की तो जो त्याच्या बाजूला एक पिंजऱ्यात पक्षी ठेवलेला होता तो फार सुंदर दिसत होता. हा म्हणे हा पक्षी केवढ्याला? नाही म्हणे तो पक्षी विकायला नाही. म्हणे का बरं? नाही म्हणे तो विकायला नाहीये, तो मला हे पक्षी पकडून द्यायला मदत करतो. नाही म्हणे मला तर तोच पक्षी घ्यायचा आहे. नाही नाही म्हणे मी विकणार नाही. आता बाकीचे 50 रुपयाला होते, हा म्हणे 500ला घे. तो म्हणे नाही 500ला नाही, म्हणे 5000ला घे. म्हणे 5000ला पण नाही. म्हणे अरे समाजाचं काय रगड्या, समाजाचं काय रगड्या, समाजाचं काय रगड्या,
समाजाचं काय रगड्या, समाजाचं काय.
तुझ्या हात टोपाल, तुझ्या हात टोपाल, तुझ्या हाती साय, तुझ्या हाती टोपाल, साय, तुझ्या हाती टोपाल, तुझ्या हाती साय.